नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
स्वर्गवासी rajratn nikam sir यांचा जन्म दिवसानिमित्त Dongargaon तालुका सिल्लोड येथील नॅशनल विद्यालयातील इयत्ता दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा युवा नेते Abdul samir abdulsattar यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. राजरत्न प्र-, प्रतिष्ठान सिल्लोडच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा पूजा सपकाळ, रेणुका सरोदे, सोनाली पांढरे अनुक्रमे अकरा हजार, सात हजार, पाच हजार रुपये रोख रक्कम, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच nikamsir यांचा गुणवंत vidyarthi ओम महाशब्द या विद्यार्थ्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून नीट वैद्यकीय पूर्व परीक्षेत सहाशे अठ्ठावन्न गुण घेऊन उत्तीर्ण झाल्याबद्दल प्रतिष्ठानाने त्यांचा सन्मान व चिन्ह प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
बघा, ग्रामीण भागातून कोणी जर अशा गरीब परिस्थितीतून जर पुढे गेला तर खरंच त्याचा सत्कार करणं औचित्य ठरतं. आणि आपल्या नगर परिषदेचे गटनेते नंदकिशोर सहारे साहेब यांच्यातर्फे देखील
यावेळी Abdul samir यांनी मार्गदर्शन केले. येत्या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना अनुक्रमे एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार असे पारितोषिक युवा नेते Abdul samir यांनी जाहीर केले.
या विद्यार्थ्याला अकराशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. जोरदार टाळ्या.
या प्रसंगी माजी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, शिवसेना तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे, दामू अण्णा गव्हाणे, सतीश ताटे, विठ्ठल सपकाळ, शिवसेना जिल्हा संघटक सुदर्शन अग्रवाल, सत्तार हुसेन, राजीव गौर, बबलू पठाण यांच्यासह नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक Badar sir, Deshmukh sir, Ahir sir, Brahmane sir, प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष विशाल बोराडे, भाऊसाहेब दुबे, शशिकांत सुरडकर, नितीन सरोदे, बिपिन नाडर स-, सर, राजेश सुरडकर, रफिक मुल्ला, पंकज बोर बोराडे सर, तोसी पठाण, गफ्फार देशमुख, सागर साळवे, अजर अ-, अभय वाकेकर, प्रदीप सा-, साळवे, आशाताई कांबळे, मोनिका आरके, ज्योती पारखे, शीतल बोराडे, कुमारी स्वरांजली, चिरंजीवी स्वराज्य व प्रसेनजित नॅशनल मराठी शाळेचे vidyarthi विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.